अंबरनाथमध्ये निवडणुकीला स्थगिती मिळाल्यानंतर स्थानिक राजकारणात चांगलाच तणाव निर्माण झालाय. शहरातील प्रमुख राजकीय पक्ष शिवसेना आणि भाजप आता एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाची मालिका राबवत आहेत. कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजीत करंजुले पाटील यांनी आयोजित केलेल्या आजच्या पत्रकार परिषदेत वाळेकर कुटुंबियांमुळेच निवडणूक लांबणीवर गेली असा थेट आरोप केलाय. यावेळी अभिजीत करंजुले पाटील यांनी सांगितले की नगराध्यक्ष पदासाठी साधना राजेंद्र वाळेकर यांनी अर्ज दाखल केला होता. या अर्जावर अपीलही करण्यात आले होते. दरम्यान साधना वाळेकर यांनी अपील प्रक्रिया पूर्ण होण्याआधीच आपला अर्ज मागे घेतला. तरी देखील अपील दाखल झाल्याने निवडणूक आयोगाच्या नियमानुसार संपूर्ण निवडणूक प्रक्रिया स्थगित करावी लागली असा दावा अभिजीत करंजुले यांनी केला आहे. याच कारणामुळे अंबरनाथची निवडणूक वाळेकर कुटुंबियांमुळेच पुढे ढकलली गेली असा थेट आरोपही त्यांनी केला. या वक्तव्यामुळे परिसरातील राजकीय वातावरण आणखी तापले असून येत्या काही दिवसात आरोप प्रत्यारोपाचा सूर अधिक वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
नाही, हे म्हणणं पूर्णपणे चुकीचं आहे. मी कोणत्याही उमेदवाराच्या बाजूने अथवा विरोधामध्ये वकीलपत्र दाखल केलं नव्हतं अथवा कोणतेही इलेक्शन अपील दाखल केलेलं नव्हतं. यामध्ये 18 तारखेला छाननी झाल्यानंतर सर्वात प्रथम जर कोण इलेक्शन अपीलमध्ये गेला असेल ते राजेंद्र वाळेकर गेलेले होते. राजेंद्र वाळेकर, निखिल वाळेकर, साधना वाळेकर यांनी अपील दाखल केलेली होती. त्यात एक महत्त्वाची गोष्ट अशी की साधना राजेंद्र वाळेकर हिने तेजश्री करंजुले अध्यक्षपदाचे उमेदवार यांच्या विरोधामध्ये प्रामुख्यानं अपील क्रमांक 6/2025 दाखल केलेलं होतं. त्यामध्ये त्यांचं जे कंटेन्शन होतं की त्यांनी जे निवडणूक चिन्ह आहे त्यात दोन रिकामी ठेवली होती, त्यांच्या मिळकतीचं वर्णन केलेलं नव्हतं, कृषी दाखवली होती आणि बिझनेसचं उत्पन्न दाखवलं. आणि तिसरा मुद्दा त्यांनी उपस्थित केला होता, त्यांचा जन्म दाखला हा ग्रामपंचायतीचा आहे. परंतु ह्या बाबतीमध्ये त्यांनी ज्यावेळेस छाननी झाली त्यावेळेस त्यांच्या प्रतिनिधीनं अथवा त्यांच्या वकिलांनी छाननीच्या वेळेस कोणत्याही प्रकारची हरकत घेतलेली नव्हती किंवा लेखी रिप्रेझेंटेशन दाखल केलं नव्हतं. असं असताना कोर्टामध्ये ॲक्सेप्टन्सच्या विरुद्ध अपील दाखल केले गेलं आणि आज अंबरनाथ नगरपालिकेमध्ये आज अंबरनाथ नगरपालिकेची निवडणूक जी पुढे ढकलण्यात आलेली आहे, केवळ अध्यक्षपदाच्या नॉमिनेशनच्या विरुद्ध ॲक्सेप्टन्सच्या विरुद्ध अपीलमध्ये गेल्यामुळं आणि त्या अपिलाचा निकाल हा 22 तारखेला येणं अपेक्षित होतं.
तो निकाल 25 तारखेला आला म्हणून ही निवडणूक पुढे ढकललेली आहे. जर त्याविरुद्ध अपील दाखल झालं नसतं तर अंबरनाथची नगरपालिका निवडणूक ही पुढे ढकलली गेली नसती. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, यामध्ये कोणत्याही प्रकारचं रिप्रेझेंटेशन अथवा तक्रार अथवा हरकत असाही लेखी स्वरूपात नव्हती. कोर्टाने त्यांच्या याच्यामध्ये म्हटलं का नो रिझन is given, नाही, no any objection is taken. तर प्रश्न या ठिकाणी असा पडतो की तुम्हाला जर इलेक्शन लढायचं नव्हतं किंवा तुम्हाला 25 तारखेला त्यांनी फॉर्म माघार घेतला, याचा अर्थ असा होतो की ही निवडणूक पुढे ढकलावी किंवा ह्या निवडणुकीमध्ये अडथळा निर्माण व्हावा, उमेदवारांची मानसिकता खराब व्हावी, त्यांचा वेळ प्रचाराच्या अतिरिक्त जावा, ह्या एकमेव हेतूने राजेंद्र वाळेकर आणि साधना वाळेकर यांनी किंवा वाळेकर फॅमिलीनी ही संपूर्ण अपील दाखल केली. याच्या अतिरिक्त आणि नाव याच्यामध्ये माझं आलं की मी नाना डेरे यांनी कोर्टात जाऊन अपील दाखल केल्यामुळे ही प्रक्रिया पुढे ढकलली. माझा आपण ऑन रेकॉर्ड बघू शकता, मी कोणतंही वकीलपत्र दाखल केलेलं नाही अथवा मी कोणाच्या वतीनं सुद्धा हजर झालेलो नाही. एक मुद्दा याच्यामध्ये असा आहे की मिनू सिंगच्या बाबतीमध्ये ज्यावेळेस रिप्रेझेंटेशन मी दाखल केलं त्यांचा मी प्रतिनिधी म्हणून छाननी अधिकाऱ्यांच्या समोर गेलो होतो. छाननी अधिकारी आरोकडून त्यावेळेस एक चुकीच्या पद्धतीचा निर्णय झाला होता. सरकारचा GR असताना तो त्यांना माहीत नव्हता, तो मी त्यांच्यापुढं अर्जासहित ठेवला आणि त्यांची चूक दुरुस्त करायला लावली. याच्या अतिरिक्त मी कोणतंही ह्या याच्यामध्ये कोणतंही काम केलेलं नाही. मी माझं प्रतिनिधित्व, मी जे काम करतो तो मी माझ्या पक्षाचे किंवा मला जे सांगितलेलं BJPने जे मला काम सांगितलेलं होतं त्याप्रमाणे करत होतो. त्यामुळे माझ्यामुळे या ठिकाणी अडथळा निर्माण झाला अथवा मी ह्या प्रक्रियेमध्ये कारणीभूत ठरलो, हे माझ्यावर केलेले आरोप पूर्णपणे खोटे आणि निराधार आहेत.
आपल्या सर्वांनाच ठाऊक आहे की नगरपालिकेची निवडणुकी ह्या 2 डिसेंबरऐवजी आता पुढे 20 डिसेंबरला त्या ठिकाणी होणार आहे. आणि याचं कारण जर का आपण थोडं खोलमध्ये गेलो किंवा याची स्पष्टता आपण पाहिली, बघायची हे प्रयत्न केला तर आपल्या लक्षात येत आहे की साधना सुरेश वाळेकर यांच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकी किंवा उमेदवाराच्या विरोधात अपीललाच जाण्यात आलं होतं आणि त्यामध्ये ते अपील फेटाळण्यात आलं. परंतु कुठंतरी ह्या वाळेकर कुटुंबाची मानसिकताच त्या ठिकाणी होती किंवा त्यांना या गोष्टीची एक कल्पना होती की असं काही केल्याने निकाल तर त्या ठिकाणी त्यांच्या विरोधात लागेल, परंतु टाईम लॅप्स किंवा वेळ काढूपणा त्या ठिकाणी आपण करू शकतो. आणि त्याचं एक त्या ठिकाणी आज आपण पाहतो की एक जे निवडणुकी आपल्या 18 दिवस पुढं त्या ठिकाणी ढकलण्यात आलं. खरं तर मी आज आपल्या सर्वांच्या माध्यमातून ह्या अशा मानसिकतेचा निषेध करतो. ह्या एका परिवाराने या शहराला 25 वर्ष मागं ठेवण्याचं काम केलं आणि जाता जाता आता त्यांचे उतरते दिवस जेव्हा लागले तेव्हा देखील त्यांच्या विचारांनी त्यांच्या कामांनी आता काही थांबत नाही. आज देखील आज संपूर्ण 18 दिवस निवडणुकी पुढे गेल्यामुळं संपूर्ण प्रशासन त्या ठिकाणी व्यस्त झालं, संपूर्ण उमेदवार त्या ठिकाणी त्रस्त झाले, संपूर्ण नागरिक त्या ठिकाणी त्रस्त होत आहे. अनेकांनी त्यांचे तिकीट मतदार असतील की त्यांनी त्यांचे तिकीट असू किंवा ते गावाचे काही कार्यक्रम असू, भरपूर कार्यक्रम त्या ठिकाणी निवडणूक अनुसार ठरवले होते.
परंतु आज हे 18 दिवस पुढे गेल्यामुळं प्रत्येक व्यक्ती ह्या गोष्टीने आज त्रस्त होणार आहेत. आज शाळेतले शिक्षक असू किंवा सगळे गोष्टी, ज्याही गोष्टी या निवडणूक संदर्भात ज्या अटॅच्ड असतात ते सर्वच यंत्रणा आज त्या ठिकाणी गुंतले गेले. हे शहरामध्ये गेल्या आणखीन 18 दिवस कोणत्याच प्रकारचं विकास कार्य त्या ठिकाणी होणार आहे आणि हे फक्त आणि फक्त एका परिवाराच्या मानसिकतेच्या किंवा एका परिवाराच्या आनंद करता किंवा त्यांना सॅटिस्फॅक्शन भेटण्याकरता की या शहराला आम्ही कसं त्रास देतो, या शहराला कसं आम्ही वेठीस धरू शकतो, या विचाराचं एक त्या ठिकाणी उदाहरण देण्याकरता या परिवारांनी आज त्यांच्या चुकीमुळे निवडणूक आयोगाने 18 दिवस आपले इलेक्शन त्या ठिकाणी पोस्टपोन केले. मी खरं आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी सर्व प्रेक्षकांना ह्या गोष्टीबद्दल स्पष्टता देतो. कुठंतरी इतर पक्षांचं नाव सांगण्यात येतं की त्यांच्या माध्यमातून झालं, परंतु साधना राजेंद्र वाळेकर यांच्या चुकीमुळे किंवा यांच्या फक्त यांच्या हेतुस्फूर्त यांनी कोणत्याच प्रकारचं कारण नसताना, कोणत्याच प्रकारची निवडणुकीला उभा राहण्याची इच्छा नसताना, कारण की त्यांनी यांचा फॉर्म अगोदरच विड्रॉ करून घेतला होता, परंतु विड्रॉ करत असताना कोणत्याच प्रकारची न्यायालयीन लढाई करायची आवश्यकता नव्हती, कोणत्याच प्रकारचं त्या अपीलमध्ये तथ्य देखील नव्हतं. परंतु मी सांगितलं ना, कुठंतरी ह्या सर्व गोष्टीमध्ये काहीतरी टाईम लॅप्स करण्याच्या हेतूने ह्या सर्व काही गोष्टी चालू होत्या आणि त्याचा रिझल्ट किंवा त्याचा एक परिणाम आपण या ठिकाणी पाहू शकतो. आपल्याला उलटा मी अजून तुमच्या <clears throat> प्रत्येकाच्या ज्ञानात थोडं मी भर पाडतो. <clears throat> Bharatiya Janata पार्टीचे 5 उमेदवार हे फक्त सूचकची सही नसल्यामुळे त्या ठिकाणी बाद झाले होते, परंतु त्या ठिकाणी आम्ही सर्व आमच्या जे कायदे सल्लागार असतील त्यांच्याशी त्या ठिकाणी चर्चा केली आणि आम्हाला जेव्हा लक्षात आलं की याच्यामध्ये आपण फक्त टाईम लॅप्स करू शकतो, परंतु निकाल हा आपल्या बाजूने लागणं शक्य होणार नाही. आम्ही प्रत्येक उमेदवाराला बोलवलं, त्याला समजूत काढली, त्याला त्या ठिकाणी समजवलं आणि त्या ठिकाणी त्याला तयार केलं की त्या ठिकाणी कोणत्याच प्रकारची न्यायालयीन लढाई नाही करता पक्षाचं काम त्याला त्या ठिकाणी करायचं आहे. ज्याच्यानी आज असंही देखील होऊ शकलं असतं की आम्ही जरी साधना सुरेश वाळेकर नसते गेले, आमचे 5 लोक गेले असते, ते 5 प्रभाग त्या ठिकाणी प्रलंबित ठेवले असते किंवा वेटिंगवर ठेवले असते आणि इतर शहराचा निवडणुकीसारखा झाल्या असत्या, परंतु तरी ते 5 शहर ते 5 प्रभाग त्या ठिकाणी वेटिंगवर राहिले असते किंवा त्यांची निवडणुकी त्या ठिकाणी प्रलंबित झाले असते. आम्ही आमच्या प्रत्येक उमेदवाराला बोलून घेतलं आणि समजवलं आणि त्या ठिकाणी आम्ही एक मानसिकता त्या ठिकाणी घेतली, या शहराला कोणत्याच प्रकारचा त्रास होता कामा नये, परंतु ही अशीच मानसिकता, याच्याच विपरीत मानसिकता त्या ठिकाणी हे वाळेकर कुटुंब त्या ठिकाणी बाळगतं. या शहराला त्रास कसा देता येईल, या शहराला कसं लुटता येईल, या प्रत्येक शहरामध्ये एक असा कुठंतरी एक विचार कसा सेट करता येईल की या शहराला आम्ही कसं वेठीस धरतो, आणि त्यांनी आज त्या ठिकाणी त्याचं खूप उत्तम उदाहरण त्या ठिकाणी संपूर्ण नागरिकांना दिले. मी पुन्हा एकदा या अशा मानसिकतेच्या अशा विचाराचं या ठिकाणी खंडन करतो आणि याचा निषेध करतो.